श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये तरुण मुलगा असेल, तरुण मुलगी असेल, उच्च शिक्षित आहेत किंवा शिक्षण पूर्ण झालेलं आहे, पण नोकरी मिळत नाही आहे, खूप प्रयत्न करतायत, सर्व ठिकाणी रिझ्यूम बायोडाटा दिलेला आहे, एजन्सीमध्ये नाव नोंदवलेलं आहे, चार लोकांना सांगून झालेलं आहे, पण अजूनपर्यंत नोकरी मिळत नाही आणि ती पण मनासारखी नोकरी मिळत नाही. मग यासाठी काय करावं असे अनेक प्रश्न मला विचारले जातात. त्यांच्यासाठी मी एक अत्यंत प्रभावी असा उपाय घेऊन आलेलो आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर शंभर टक्के तुम्हाला नोकरी मिळू शकते. त्यासाठी करायचं आहे, रोज रात्री बारा वाजता आंघोळ करून एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, त्यावरती एक सुपारी ठेवायची, हळ हळद कुंकू आणि फुलं अर्पण करायचे आणि त्यानंतर हात जोडून एक मंत्र म्हणायचा आहे. पण मंत्र म्हणण्याच्या अगोदर बसायला आसन घ्यावे, तुपाचं निरांजन लावावं, धूप लावावा आणि तो मंत्र म्हणावा. मंत्र जो आहे तो खालीलप्रमाणे आहे. अश्वत्थ वृक्ष मारूय जपेद्राग्र मानसा धनदायी यक्षिणी च धन्य प्रोक्ती मानवाः. पुन्हा एकदा पुन्हा एकदा मंत्र ऐकायचा आहे. अश्वत्थ वृक्ष मारुह्य जपेत्रे ग्राह्य मानसा धनदायी यक्षिणी च धनप्रोती मानवाः. हा मंत्र जर तुम्ही रात्री बारा वाजता आंघोळ केल्यानंतर एकशे आठ वेळा जप केल्यास मनासारख्या घटना घडतील, मनासारखा नो मनासारखी नोकरी नक्कीच मिळेल. धन्यवाद.